नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपण जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही अशी तांदळाची खीर बनवत आहोत. लच्छेदार अशी बनते ही खीर आणि अगदी कमी साहित्यात बनते. त्याच वेळेला तांदळाचे कण शिजत नाहीत आणि पाणी पाणी अशी खीर होते किंवा जास्त तांदूळ शिजून खीर घट्ट खूप होते. तुम्ही जर या पद्धतीनं खीर केली तर तुमची खीर अगदी परफेक्ट बनेल आणि गोडवाही एकदम सुंदर येईल. चला तर खीर बनवायला घेऊया. साठी नेहमी सुवासिक तांदूळ वापरायचा. त्यासाठी मी इथं आंबेमोहर तांदूळ वापरलेला आहे आणि तो पाववाटी तांदूळ घेतलेला आहे आणि सुरुवातीला आपण स्वच्छ धुवून तो भिजत घालणार आहोत. सुरुवातीलाच एक निवेदन करते, माझ्या अशाच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन येत राहील. आपले तांदूळ भिजूपर्यंत आपण दूध आटायला ठेवलेलं आहे. इथं मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि ते आटायला ठेवलेलं आहे. दुधाला उकळी आली की गॅस कमी करायचा आणि साधारण असं ढवळत राहायचं आणि साईडची जी मलई असती ते आपण त्यामध्येच मिक्स करत जायचं आहे. तांदूळ भिजत घालून साधारण अर्धा तास झाला आहे तर आपला तांदूळ तुटू लागलेला आहे. तांदूळ लगेच भिजतात. तर आता हे मिक्सरमध्ये मी वाटून घेणार आहोत. जरा रवाळच वाटायचं म्हणजे खूप जास्त चिकट होणार नाही आपली खीर. तांदूळ वाटताना पल्स मोडवरती वाटायचे, एकसारखे वाटले तर अगदी बारीक होऊन जातील कारण तांदूळ भिजलेले आहेत. साधारण मी पाहू शकताय रवाळ असे तांदूळ दळून घेतलेले आहेत. दूध उकळल्यानंतर सतत असं ढवळत राहायचं आहे आणि जेवढं आपण दूध तापत ठेवलं होतं त्याच्या निम्मं दूध आपण आटवून तयार करणार आहोत. दूध आटवल्यामुळंच आपली खीर रबडीदार अशी बनणार आहे. इथं मी 5 ते 6 बदाम भिजत घातलेले आहे आणि आता आपलं दूध बऱ्यापैकी आटलंय तर त्यामध्ये आपली तांदळाची पेस्ट आता आपण मिक्स करून घेऊया. तांदूळ बऱ्यापैकी भिजलेलाच होता त्यामुळे तांदूळ शिजायला जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही जर या पद्धतीनं तांदूळ भिजवून जर खीर केली तर अगदी झटपट बनते आणि अगदी दाटसर अशी बनते, लच्छेदार अशी आपली खीर बनते, रबडीसारखी अगदी तयार होते. आपला आता बऱ्यापैकी तांदूळ शिजलेला आहे तर त्यामध्ये आपण जे बदाम भिजत घातले होते त्या बदामाची पेस्ट मी टाकून घेणार आहे आणि यामध्ये मी 1 वाटी साखर घालणार आहे. ही छोटी वाटी साखर आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त गोडी करू शकता. तुम्हाला जर गूळ घालायचा असेल तर खीर थंड झाल्यानंतर गूळ पावडर घालू शकता. आता यामध्येच मी न भिजवता केशराच्या 4-5 काड्या घालून घेतलेल्या आहेत आणि थोडे ड्रायफ्रूट्स आपण टाकून घेणार आहे. पाहू शकता केशरामुळं आपल्या खिरीला खूप छान कलर आलेला आहे, थोडासा असा पिवळसर रंग आलेला आहे.
आपली लच्छेदार अशी तांदळाची खीर तयार झालेली आहे. तर आता आपण ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आणि ही खीर गरम असतानाच वाढायची, नाहीतर थंड होईल तशी ही खीर खूप जास्त घट्ट होत जाते. खिरीवरती थोडेसे ड्रायफ्रूट टाकून आपण गार्निशिंग करून घेऊया. तुमची जर खीर थोडी घट्ट होत असेल तर तुम्ही थोडं वरून दूध टाकून खीर पातळ करू शकता. खिरीची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. माझ्या अशाच पारंपरिक परंतु नाविन्यपूर्ण अशाच रेसिपी पाहण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. परत भेटू अशाच एका चटपटीत रेसिपीसह. धन्यवाद.